आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात ऊस दराच्या पहिल्या उचली संदर्भात बोलावलेल्या बैठकीस जिल्ह्यातील साखर कारखान्याचे चेअरमन उपस्थित राहिले नसल्याने बैठक निष्फळ. दोन दिवसांनंतर पुन्हा होणार बैठक.
आज जिल्हाधिकाऱ्यांनी ऊस दरा आंदोलन संदर्भात शिवसेनेच्या निवेदनाच्या अनुषंगानं बैठक लावलेली होती, पण कुठलाही जबाबदार कारखान्याचा प्रतिनिधी न आल्यामुळं आजची बैठक ही पुन्हा दोन दिवसांनं घ्यायचं इथं जाहीर केलंय. या निमित्तानं शिवसेनेच्या वतीनं आम्ही प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो की खरं तर चौदा दिवसाच्या आत एफ आर पी देणं हे शासनाच्या दृष्टी नियमाप्रमाणे बंधनकारक आहे, पण अजूनही जर काही निर्णय घेतला जात नसेल आणि या दोन दिवसात काही निर्णय झाला नाही तर शिवसेनेच्या वतीनं सगळ्या कारखान्यांच्या ऊसतोडी या अडवल्या जातील आणि त्याचे गंभीर परिणाम, आम्ही शेतकऱ्यांची काळजी करणारे कार्यकर्ते आहोत, पण त्याचे गंभीर परिणाम या कारखानदारांना भोगावे लागतील याची त्यांनी जाणीव ठेवावी, एवढं या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकरी संघटना आणि साखर कारखान्याचे चेअरमन एम डी यांची संयुक्त बैठक आज जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती बोलवलेली होती. या बैठकीला साखर कारखान्याचा एकही चेअरमन उपस्थित राहिला नाही आणि साखर कारखान्याचे एम डी सुद्धा उपस्थित राहिले नाही. खरं तर सगळ्याच शेतकरी संघटनांनी या घटनेचा निषेध या ठिकाणी नोंदवलेला आहे. या वर्षीचा गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी या बैठकीचं आयोजन जिल्हाधिकाऱ्यांनी करायला करायला हवं होतं. त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा दिरंगाई केली. मागणी एवढीच आहे की गतवर्षी साधारणतः तीनशे पंधरा रुपये पर रिकव्हरीला मिळत होते, यावर्षी साधारणतः दहा पंचवीस उतार्याला चौतीसशे रुपये जाहीर केलेले आहेत. ही जी वाढ आहे पर रिकव्हरी जी केंद्रानं दिलेली वाढ आहे ती सुद्धा गतवर्षीच्या ॲडव्हान्समध्ये पहिल्या उचलीमध्ये जरी घातली तरी साधारणतः तो दर पस्तीसशे छत्तीसशे रुपयेपर्यंत पोहोचू शकतो. पण हेतुपुरस्सर साखर कारखान्यांना हा दर शेतकऱ्यांना मिळू द्यायचा नाही याचा निषेध नोंदवून ही बैठक यानंतर दोन दिवसानंतर घेण्याचा निर्णय या ठिकाणी जिल्हाधिकारी यांनी दिलेला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील आणि Sangli जिल्ह्यातील सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू होऊन जवळपास पंधरा दिवसाचा कालावधी लोटला, तरीसुद्धा एकाही कारखान्यानं अजून आपली पहिली उचल, जशी आम्ही ऊस परिषदेमध्ये मागणी केली सत्तीसशे रुपये आणि मागील हंगामातले दोनशे रुपये, ते कुणीही अजून घोषणा न करता कारखाने चालू केले आहेत. आणि आज आज कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी आम्हाला यावरती तोडगा काढण्यासाठी मिटिंग बोलवलेली होती. अशी मिटिंग बोलवलेली असताना कुठंतरी शेती अधिकारी, क्लार्क, अकाउंटंट अशा कारखान्याच्या चेअरमननी आणि संचालक मंडळांनी या ठिकाणी आपले प्रतिनिधी पाठवून आमच्या शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्याच्या सर्व संघटनांची त्यांनी आज मानहानी केलेली आहे आणि त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे. आज कलेक्टर साहेबांच्या विनंतीला मान देऊन आम्ही दोन दिवसानंतर ही बैठक त्यांनी आयोजित केली आहे, ते आम्ही मान्य केलेलं आहे. दोन दिवसात ही बैठक होईल. जर या बैठकीमध्ये काही नो तोडगा नाही निघाला तर कारखानदार आणि आम्ही रस्त्यावरती असणार आहे, एवढं बाकी या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो.
पहिली उचल ही सदतीसशे रुपये मागण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो होतो. पण आज कलेक्टर साहेबांनी ही बैठक ठेवली होती, पण या बैठकीला एकही साखर कारखानदार कोण आला नाही. त्यामुळं शेतकरी संघटनेचा रोष या कारखानदारांनी उडून घेतलेला आहे आणि आजची बैठक स्थगित केलेली आहे आणि दोन दिवसांना हीच बैठक पुन्हा ठेवण्याची ठरलेलं आहे. पण दोन दिवसांनी जर हे कोण साखर कारखानदार आलं नाहीत तर ह्या साखर कारखान्याला दिसतील तिथं आमचे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते पायतान मारल्याशिवाय राहणार नाहीत. बघूया कसे कारखानदार येत नाहीत. ह्या कारखानदारांचा माज उतरल्याशिवाय आम्ही तिन्ही संघटना स्वस्त बसणार नाही नाही. आता यांची गाठ साखर कारखानदारांची शेतकरी संघटनेशी आहे. एवढंच या निमित्तानं साखर कारखानदारांना इशारा देतो. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.